सलग 2 महिन्यामध्ये दुसरा पोलीस मदत केंद्र आउटपोस्ट आम्ही उघडलेला आहे. bhamragad तालुक्यामध्ये थेट 11वा पोलीस स्टेशन आमचे हे आहे.
महाराष्ट्र आणि छत्तीसगड सीमेवरील गडचिरोली जिल्ह्यात आज गडचिरोली पोलीस दलातर्फे एक नवीन पोलीस स्टेशनची उभारणी करण्यात आली आहे. आपल्यासोबत गडचिरोली पोलीस दलाचे <clears throat> पोलीस अधीक्षक निलोत्पल सर आहे. नेमकं या bhamragad तालुक्यातील हा कितवा पोलीस स्टेशन आहे? गडचिरोली पोलीस दलातर्फे या 2 वर्षात किती पोलीस स्टेशनची उभारणी करण्यात आली आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, bhamragad तालुक्यातील कितवा पोलीस स्टेशन आहे? नुकतेच काही दिवसापूर्वी फुलनार येथे पोलीस स्टेशन उभं केले आणि आता हे तुमरकोठी.
हे आमचे अबुजमाड एरियामध्ये सलग 2 महिन्यामध्ये दुसरा पोलीस मदत केंद्र आउटपोस्ट आम्ही उघडलेला आहे. bhamragad तालुक्यामध्ये थेट 11वा पोलीस स्टेशन आमचे हे आहे आणि यावर्षी आम्ही 4 आउटपोस्ट उघडले आहे सर्व bhamragad तालुक्यामध्ये, ज्यामध्ये नेलगुंडा, कवंडे, फुलनार आणि सध्या तुमरकोठी. आणि हे 4 <coughs> आउटपोस्ट उघडल्यामुळे जवळपास 1000 स्क्वेअर किलोमीटरचे security व्हॅक्यूम कमी झाला आहे. एकूण 3 वर्षापूर्वी गडचिरोली जिल्ह्याचे जवळपास 3000 स्क्वेअर किलोमीटरचे security व्हॅक्यूम होता. सध्या ते सीमित होऊन फक्त 500 स्क्वेअर किलोमीटरवर राहिलेला आहे आणि पुढचे 3 पोलीस मदत केंद्र आमचे पुढचे 2 महिन्यामध्ये उघडणे नियोजित आहे. ते झाला तर आमचे पूर्ण जे security व्हॅक्यूम आहे गडचिरोलीचे ते पूर्ण संपुष्टात येणार आहे. आणि मागचे 3 वर्षामध्ये आम्ही 9 पोलीस मदत केंद्र असे आर्म्ड आउटपोस्ट आम्ही उघडलेले आहे, ज्यांच्यामुळे लगभग 2500 स्क्वेअर किलोमीटरचे security व्हॅक्यूम कम करण्यामध्ये गडचिरोली पोलिसांना यश प्राप्त झालं आहे.
bhamragad तालुक्यातील कोटी पलीकडचा परिसर नक्षलवाद्यांचा गड होता. या ठिकाणी बरेच दशकापासून विकासाचा सूर्योदय झाला नाही. या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या परिसराचा विकास कसा होणार आहे?
तुम्ही बघू शकतात की आमचे शेवटचे जे आउटपोस्ट होता तिथे कोठी होता, त्यातून आम्ही 8 किलोमीटर लांबीवर तुमरकोठीला आलं आहे आणि याच कोठी तुमरकोठी रोडवर मरकनारमध्ये दोनदा माओवाद्यांनी हल्ला केले होते. जे रोडचे काम सुरू होतं तेव्हा त्यांनी रोडचे जाळपोळ केले होते, JCB घेऊन गेले होते, JCBचे जाळपोळ केले होते, रोडचे काम करून देत नव्हते. आता तुम्ही बघू शकतात आज आम्ही आणला इथे 4Gचे एअरटेलचे मोबाईल कनेक्टिव्हिटीसुद्धा उपलब्ध आहे. 4 किलोमीटरचे कच्चा रस्ता बनवून आम्ही इथेपर्यंत पोहोचलो आहे आणि पुढचे 6 महिन्यामध्ये या एरियाचे सर्वांगीण विकास आमचे पोलीस मदत केंद्र कोठी तुमरकोठी यांच्यामुळे होणार आहे.
गडचिरोली पोलीस दलातर्फे अनेक विक्रम नोंदविण्यात येत आहे. 24 तासात पोलीस स्टेशनची उभारणी, मात्र या ठिकाणी जवानांना कशा प्रकारे तैनात करण्यात येत आहे, कुठले पथक या ठिकाणी तैनात राहणार आहे?
इथे आमचे सध्या आज ती जवळपास 300 C60चे कमांडो पूर्ण एरियाला सुरक्षित ठेवण्यामध्ये ते मदत करत आहे. या व्यतिरिक्त इथे आमचे पोलीस स्टेशनचे 2 अधिकारी, 50 कर्मचारी, SRPFचे 40 कर्मचारी, CRPFचे एक पूर्ण कंपनी आणि 4 C60 party, जवळपास 120 कमांडोज इथे परमनंटली डिप्लॉईड राहणार आहे. जवळपास 300 कमांडोजची तुकडी परमनंटली इथे डिप्लॉईड राहणार आहे. तुम्ही बघू शकतात की आम्ही मॅकवॉल उभारलेला आहे 24 तासामध्ये. मॅकवॉल टेक्नॉलॉजी US फोर्सेसने अफगाणिस्तान आणि इराकमध्ये त्यांचे बेसेस उभारण्यासाठी वापर करण्यात आला होता आणि नक्षल क्षेत्रामध्ये गडचिरोली पोलीस दल एकमेव पोलीस दल आहे जे मॅकवॉल टेक्नॉलॉजीचे वापर करून ते प्रथम एक दिवसमध्ये पोलीस मदत केंद्राचे उभारणी करत आहे. आणि पोलीस स्टेशनचे आतमध्ये आम्ही यांना आमच्या जवानांसाठी ROची सुविधा, वायफायची सुविधा, टेंट्स, पोटा केबिन्स, मोबाईल टॉयलेट्स, सर्व सुसज्ज पोलीस मदत केंद्र आम्ही 24 तासमध्ये उभारलेलं आहे.
राज्यभरात कडाक्याची थंडी आहे, गडचिरोली जिल्ह्याचा पारा घसरला आहे. अशा परिस्थितीत इमारत नाही मात्र जवान या ठिकाणी तैनात आहे. कशा प्रकारे त्यांची सुविधा असणार इथे?
ते खूप मोटिवेटेड आहे जवान जे आमचे आहे. काल मी त्यांच्यासोबत डिटेलमध्ये त्यांचे ब्रीफिंग केलं होतं. ते खूप मोटिवेटेड होते इथे यायसाठी. आणि या एरियामध्ये सध्या ते टेंट्स आणि कंटेनर्स यामध्ये ते राहणार आहे जेव्हापर्यंत ते परमनंट कन्स्ट्रक्शन होत नाही. परमनंट कन्स्ट्रक्शनसाठी पण आमचे पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेलं आहे आणि पुढचे 3 महिन्यामध्ये इथे brick and mortar complete outpost तुम्हाला तिथे उभे दिसणार आहे.
एकूणच आपल्यासोबत गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल सर होते. मागील अनेक वर्षापासून विकासापासून दूर असलेला परिसर आता या ठिकाणी विकासाचा सूर्योदय होणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. महेश गुंडेटीवार, lok shevay Marathi, kumarakothi, गडचिरोली.